गुरुचरित्र अध्याय पंचेचाळीस सविस्तर कथा. अध्याय पंचेचाळीस मध्ये श्रीनृसिंहसरस्वतींच्या अद्भुत लीलांचे वर्णन येते. हा अध्याय मूत्रकृच्छ्र, लघवीचे विकार, कोढरोग व पापमोचन यासंबंधी आहे. मुख्य कथा. एक ब्राह्मण होता. त्याला अत्यंत गंभीर मूत्रविकार झाला होता. लघवी होईना म्हणून तो फार त्रस्त झाला. त्याचे जीवन नकोसे झाले होते. त्याने अनेक वैद्य, औषधे, उपाय केले, पण काही उपयोग झाला नाही. अखेर तो श्रीगुरूंच्या चरणी आला. तो रडत रडत म्हणाला, गुरुदेव, मला असह्य यातना होत आहे. माझा रोग जाईना. कृपा करून मला तारावे. श्रीगुरु त्याला म्हणाले, तू काळजी करू नकोस. पापामुळे हा रोग तुला झाला आहे. स्नान, दान, जप, व्रत यांच्या सहाय्याने तो जाईल. आता मी तुला उपाय सांगतो. श्रीगुरूंचा उपाय. गुरूंनी त्याला सांगितले, तुंगाभद्रा नदीत स्नान कर. नृसिंह स्तोत्र म्हण. श्रीदत्ताचा नामजप कर. ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा दे. ब्राह्मणाने गुरुकृपेने तो उपाय केला. काही दिवसांत त्याला मूत्रकृच्छ्र रोग पूर्णपणे बरा झाला. दुसरी कथा, कोढरोग्याचा उद्धार. एक शूद्र व्यक्ती कोढाने पीडित होता. त्याचे शरीर कुजत चालले होते. तो समाजाने टाकला होता. पण त्याने पूर्ण श्रद्धेने गुरूंची सेवा केली. गुरूंनी त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाले, बाळा, तुझ्या पूर्वजन्मीचे पाप मोठे आहे. परंतु श्रद्धा असेल तर दत्तकृपा सर्व पापे नष्ट करते. त्याच्या शरीरावरून गुरूंनी हात फिरविताच कोढ नाहीसे झाले. लोक अचंबित झाले. तात्पर्य, रोग, दुःख व संकटे ही केवळ शरीराबाधा नसून ती पूर्वकर्म व पापांमुळे येतात. श्रद्धा, नामजप, स्नान, दान यामुळे पापक्षय होतो. श्रीगुरूंची कृपा असेल तर कितीही मोठे पाप किंवा असाध्य रोग नष्ट होतात. गुरु हा दत्ताचा प्रत्यक्ष अवतार आहे, ही शिकवण या अध्यायात स्पष्ट होते. या अध्यायात भक्ती, श्रद्धा, नामजप आणि गुरुसेवा यांचे महत्त्व अधोरेखित केले आहे.